दिनांक 8/2/2019 रोजी सातारा लोणंद मार्गावर वाठार पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्विफ्ट कार आणि कोणतेही ज्वालाग्राही चिन्हे नसताना डिझेल आणि पेट्रोलची वाहतूक करणारा टँकर MH 12 HD 3108 यांच्यामध्ये जोराची धडक झाली. हा अपघात रात्री 8:30च्या सुमारास घडला. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. सदर घटनेतील अपघातग्रस्त टँकर हा पेट्रोलने भरलेला होता. घटनास्थळी वाठार पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी दाखल होऊन त्यांनी पंचनामा करून अपघातग्रस्त स्विफ्ट कार पोलीस स्टेशनच्या आवारात लावली, परंतु पेट्रोलने भरलेला टँकर वाठार येथील हरिओम पेट्रोल पंपावर लावण्यात आला. मोटर वाहन अधिनियमानुसार ज्वलनशील पदार्थ वाहतूक करणाऱ्या वाहनांवर सूचना चिन्ह व स्टिकर असणे बंधनकारक असते, परंतु या टँकरवर असे कोणतेही ज्वालाग्राही स्टिकर नसताना हा टँकर खुलेआमपणे पेट्रोलची वाहतूक करत असल्याचे निदर्शनास येऊन देखील वाठार पोलीस या टँकरवर कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहेत. महाराष्ट्र न्यूजने जनतेच्या हितासाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या निदर्शनास ही गंभीर बाब आणून दिल्यानंतर त्यांनी सदर घटनेची दखल घेत वाठार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर यांना संबंधित टँकरचा परवाना रद्द करण्याबाबत आदेशपत्र तत्काळ RTO कार्यालयात सादर करण्यास सांगितले.